अभी मजा आएगा ना भिड़ो।
रुको जरा, सबर करो.
नमस्कार भावानो, स्वागत आहे तुमचंच आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावानो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे. तर आजचा व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आणि चॅनलवर जे नवीन आला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा भावानो, आणि बाजूचा बेल आयकॉन आहे तो वाजवायला विसरायचा नाही भावानो, कारण की ते बेल आयकॉन आहे ते खूप महत्त्वाचं असते. येथून पुढे जे व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहे ते सर्वात आधी तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुम्ही जे जे ते घंटा वाजवून टाका, त्यात काही विषय नाही. कमेंट करून टाका आणि व्हिडिओला लाईक करून टाका. तर फक्त तुम्हाला एक काम करायचं, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला असेल तर कशा खतरनाक प्रकारे आपला आजचा स्टेटस झालेला आहे. तर फक्त तुम्हाला एक काम करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि त्यासाठी लागणारे ॲप तुम्हाला अलाइट मोशन ॲप ते तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि आपल्या टेली टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. सिम्पली जिथे डाउनलोड करून ओपन करून घ्यायचे, बघू शकता अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला दिसून जाणार. तुम्ही तुमच्या स्वतःचे रील्स क्रिएट करून आणि तो त्यावरती अशा पद्धतीचा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. तर भावना सिम्पली जे तुम्हाला काय करायचं नाही, जे ते आपला असं सी सी इफेक्ट आणि आपला जे ते बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट करून झाल्यानंतर भावना सिम्पली जे ते आपल्याला काय करायचं नाही, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तुम्हाला तुमच्या कोणतं पण तुमच्या मनानं सॉन्ग घ्यायचं तर सॉन्ग घेऊ शकता, त्यात काही विषय नाही. फक्त मी येथे येथे एक सॉन्ग ॲड करून दिलं, ते पण सॉन्ग खूप छान आणि रोमॅन्टिक आहे, त्यात काही विषय नाही. तर फक्त तुम्हाला काय करायचं नाही भावना, जे ते तुमची रील्स जे आहे ते क्रिएट केलेली ते क्रिएट केलेली रील्स ते ॲड करायचे. त्यासाठी सिम्पली इथे ग्रीनवाला प्लस आयकॉन दिसत आहे, त्या प्लस आयकॉनमध्ये आल्यानंतर इथे मीडियाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर तुम्हाला सिम्पली जे ते तुम्हाला तुमच्या इथे रील्स जे आहे ते इथे ॲड करायचे. अशा पद्धतीचे इथे रील्स ॲड केल्यानंतर वरती थ्री डॉट जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायची, कारण की मोबाईलची तुमची जे ते साईज कमी असेल तर तुम्ही फुल स्क्रीन कंपोज एरिया करून घ्यायचं, म्हणजे साईज जे आहे ते बरोबर करून घ्यायचं आणि पंधरा सेकंदापर्यंत जायचं आणि राहिलेला पार्ट कट मारून घ्यायचा. तुम्हाला जिथपर्यंत ठेवायचे आहे तिथपर्यंत तुम्ही ठेवू शकता, त्यात काही विषय नाही. आपण पंधरा सेकंदाचे जे ते रील्स आहे ते बनवणार आहे. फक्त आता इथपर्यंत झाल्यानंतर त्याच रे जे आहे ते आपल्या रील्सवरती टच केल्यानंतर या प्लस आयकॉन दोन बॉक्स लेअर दिसत आहे त्यावरती टच करायचं, जे इथे आपल्याला डुप्लिकेट लेअर करायचे. डुप्लिकेट लेअर झाल्यानंतर म्हणून सिम्पली प्लस आयकॉनमध्ये जायचं आणि जे ते वर्तुळ आकाराच्या बाजूला एक स्क्वेअरवाला शेप असेल ते शेप जे ते इथून इन्सर्ट करून घ्यायचा आणि येथे एडिट शेपमध्ये आल्यानंतर एडिट शेप आल्यानंतर वाय अक्ष जे आहे ते तुम्हाला चारशेपर्यंत अशा पद्धतीने लावून घ्यायचा. बघू शकता म्हणजे मोठं करून घ्यायचं, चारशेपर्यंत करून घ्यायचं. तिथे आपल्याला मी इथे चारशे करून घेतो, जास्त झाला आहे. तर तुम्ही जे आहे ते चारशेपर्यंत करून घ्यायचं भावांनो. मी इथे पटापट जे आहे ते आपला चारशेपर्यंत करून घेतो. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण चारशे करून घेतले आहे. तर चारशेपर्यंत करून झाल्यानंतर खाल खालच्या ऑप्शनवरती टच करायचं, वाय अक्षरावरती. वाय अक्षरावरती टच केल्यानंतर वाय अक्षर पण इथे आपल्याला चारशेपर्यंत करून घ्यायचा. बघू शकता आपण चारशेपर्यंत इथे करून घेतले आहे. तर इथे सिम्पली झालं तर रेडियसवरती टच करायचं, रेडियस इथून शंभर करायचा. शंभर झाल्यानंतर भावांनो इथे अशा पद्धतीने शंभर करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने शंभर करून घ्यायचा. रेडियस शंभर झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या शेवटी जायचं भावांनो. व्हिडिओच्या शेवटी जाऊन यावाल्या ऑप्शन देऊन लांबून घ्यायचा. तर लांब झाल्यानंतर भावांनो, कारण की आता जे आहे ते आपल्याला वरती जे ते आपला सेप जे आहे ते सेप आणि खालती दोन नंबरवाला जे आहे ते रील्स जे आहे ते त्या दोन्ही रील्सवरती लॉंग प्रेस धरून धरल्यानंतर हे जे असे दोन ऑप्शन झाल्यानंतर त्या दोन दोन बॉक्स दिसत आहे, लेअर दिसत आहे. बाणाच्या ॲरोच्या समोरच्या ऑप्शनमध्ये टच केल्यानंतर इथून जे ते सॉरी तिथे त्या टच तिथे टच करायचं नाही, फक्त आपल्याला इथे टच करायचं भावांनो. मी तुम्हाला सांगून देतो, इथे टच करायचं आपल्याला या यावाल्या ऑप्शनवरती टच करायचं तुम्हाला. यावाल्या ऑप्शन टच करून आपल्याला जे ते याची ग्रुप लेअर बनवून घ्यायची. तर ग्रुप लेअर बनण्या बनून झाल्यानंतर भावांनो त्या ग्रुप लेअरवरती टच करायचं. एडिट ग्रुपवरती टच केल्यानंतर त्या रील्सवरती टच करायचं. ज्या तुमची रील्स ज्या असेल त्या रील्सवरती टच करून अशा पद्धतीने ते सेट करून घ्यायची. तर इथपर्यंत अशापर्यंत सेट झाल्यानंतर भावांनो अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाणार. फक्त त्या री लेअरवरती टच करायचं भावांनो. आपल्याला बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं, याच्या दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये जायचं, त्याचा शॅडो जे आहे ते इनेबल करायचा आणि कलर जे आहे ते व्हाईट करून घ्यायचा. व्हाईट कलर करून इथून जे आहे ते आपल्याला पंचवीसपर्यंत याची हे करून घ्यायची, म्हणजे बॉर्डर जे आहे ते पंचवीसपर्यंत करून घ्यायचा. तर इथपर्यंत झाल्यानंतर भावांनो सिम्पली जे ते आपल्याला काय करायचं नाही, आपल्याला जे ते येतं वरत्या पहिल्या ऑप्शनमध्ये टच केल्यानंतर ॲड बॉर्डरमध्ये टच केल्यानंतर इथून जे आहे ते आपल्याला पंधरापर्यंत करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने झाल्यानंतर भावांनो सिम्पली जे ते आपल्याला काय करायचं नाही, जे आपली एक खालची लेअर आहे सॉंगच्या वरती, सॉंगच्या वरती त्या लेअरवरती टच केल्यानंतर आपल्याला एडिट सॉरी ॲड इफेक्टमध्ये आल्यानंतर इथे जे ते आपल्याला गोशन ब्लर नावाचा इफेक्ट इथे लावून घ्यायचा. ते लावून झाल्यानंतर इथून दोनशेपर्यंत जे ते आपल्याला करून घ्यायची तिथे याची स्टार्टिंगची ती गोशन ब्लरची ती सेटिंग दोनशेपर्यंत झाल्यानंतर भावांनो अशा पद्धतीने तुम्हाला इथे दिसून जाणार. तर डबल प्लस आयकॉनमध्ये जायचं आणि इथून टेक्स्टमध्ये जायचं. टेक्स्टमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या आवडीचे जे ते इमोजी असतील ते इमोजीस ते ॲड करून घ्यायचे. तर मी अशा पद्धतीचे ते इमोजी ॲड करून घेतो भावांनो. तर मी काय अशा पद्धतीने ती इमोजी ॲड करून घेतल्या. तर तुम्ही पण तुम्हाला जे जसे हवा तशा इमोजी इथे ॲड करायच्या आणि जे आपला एडिट टेक्स्टमध्ये आल्यानंतर येथे जे ते कलरच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथून जे ते दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन याचा जे ते ग्रेडिट कलर करून घ्यायचा, म्हणजे सगळं कमी क कलर करून घ्यायचा. तर इथपर्यंत झाल्यानंतर येथे एडिट टेक्स्टमध्ये आल्यानंतर फंडच्या ऑप्शनमध्ये जाऊन फंड काय की आयफोन फंड लावून घ्यायचा, कारण की क अशा पद्धतीचे तुम्हाला इमोजा दिसणार. तर त्याला मूव अँडरसनमध्ये जाऊन अशा पद्धतीनं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट झाल्यानंतर बरं इथे बघू शकता अशा पद्धतीने झाल्यानंतर सिम्पली जिथे आपल्याला बॅक यायचं आपल्या सेकी सेसी इफेक्टमध्ये. तर भावांनो सीसी इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्ही पण याच्यात पण तुम्हाला तशाच पद्धतीने जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही सॉन्ग ॲड करून इथे तशाच पद्धतीने जे ते ॲड करू शकता. तर इथपर्यंत झाल्यानंतर ग्रुप लेअरवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट जाऊन सिम्पली कॉपी पेस्ट करून बॅक यायचं भावांनो. बॅक आल्यानंतर आपल्या मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आणि जे ते या ग्रुप लेअरला हा वाला सेक इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा. तर बॅक येऊन डबल आपल्याला सीसी इफेक्टमध्ये आल्यानंतर वरच्या ते तीन लेअर जे आहे ते ह्या भावानो ते तिन्ही लेअर जे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं. तर कॉपी करून अशा पद्धतीने बॅक यायचं. तर बॅक आल्यानंतर आपल्याला इथे पेस्ट लेअर करून टाकून द्यायच्या. तर भावानो बघू शकता अशा पद्धतीने ते आपली हे आपले जे ते रील्स बनवून रेडी होईल. तर सिम्पली जे ते तुम्हाला यावरती तुम्हाला जे आपली इमोजी जे ते लावून घ्यायचे भावानो. तर लावून झाल्यानंतर तुम्हाला यावरती तुम्हाला सिम्पली जे ते तुमच्या स्वतःचे इन्स्टा यूट्यूबचे लोगो वगैरे ॲड करून घ्यायचे. तर भावांनो जे ते तुमचे स्वतःचे इन्स्टा यूट्यूबचे लोगो ॲड करून झाले असेल तर आपल्या जे ते रील्स बनवून खतरनाक प्रकारे झालेले आहे. तर व्हिडिओला लाईक केलं असेल लाईक करा आणि चॅनल जे नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर सिम्पली जे ते याच्यावरती तुम्हाला बॉर्डर पेनजी वगैरे लावायची असेल तर लावू शकता, त्यात काही विषय नाही. तर लावली तरी चालते, नाही लावली तरी चालते भावांनो. फक्त तुमचे स्वतःचे आणि इन्स्टा यूट्यूबचे लोगो ॲड करून घ्यायचे. ॲड करून झाल्यानंतर शेअरच्या ऑप्शनवरती दाबल्यानंतर इथे आपल्याला एक्सप्लोरवरती बटनावरती टच करायचं, कारण की खतरनाक प्रकारे आपला व्हिडिओ जे ते आपल्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. तर भावांनो व्हिडिओ जे ते नादखुळा झालेला विषय असा झाला की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक वगैरे करून टाका. कमेंट करायला अजिबात लाजायचं नाही भावांनो, खतरनाक प्रकारे एकदम धुरळापैकी कमेंट वगैरे करून टाकायचा. तर भावांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. फक्त आता चॅनलवर जे नवीन आला असेल चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा. आता जे ते पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती टॉपिक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जे नवीन आला असेल तर चॅनलला एकदा तर नक्की सबस्क्राईब करून टाका, त्यात काही विषयच नाही. तर भावांनो आजच्या व्हिडिओत इतकंच होतं. भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.